या निवडणुकीमध्ये जनतेनं मोदींच्या भाषणावर नाही तर पंतप्रधान कार्यालयानं 10 वर्ष केलेल्या अथक परिश्रमांवरती पसंतीची मोहर उमटवली आहे, त्यामुळे या यशाचं खरं श्रेय तुम्हाला आहे, अशा शब्दामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान कार्यालयातल्या कर्मचाऱ्यांचं कौतुक केलं आहे. कार्यभार स्वीकारल्यानंतर त्यांनी आज पंतप्रधान कार्यालयातले अधिकारी आणि कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. देशाला विकसित बनवण्याचं ध्येय पूर्ण करण्यामध्ये सरकारमधल्या सर्व कर्मचाऱ्यांनी समर्पण देऊन काम केलं आहे, असं ते म्हणाले. आता आपल्या सगळ्यांना नव्या ऊर्जेनं काम करायचं आहे. माझी जबाबदारी वाढली आहेच, पण तुमचीही जबाबदारी वाढली आहे, असंही ते म्हणाले. जागतिक मानांकन डोळ्यासमोर ठेवून आपल्याला काम करायचं आहे आणि भारताला नव्या उंचीवर पोचवायचं आहे, असंही त्यांनी सांगितलं.
मैं मानता हूं अब मेरा दायित्व भी 10 साल मैंने जो सोचा है उसे ज्यादा सोचने का है, 10 साल जो किया है उसे ज्यादा करने का है। और अब जो करना है वो ग्लोबल बेंचमार्क को पार करने वाली दिशा में करना है। कल क्या थे और आज कितना अच्छा किया, वो वक्त चला गया दोस्तों। पहले 5 पर थे, अब 10 पर पहुंच गए, वो वक्त पूरा हो चुका है। अब दुनिया इस विषय पर यहां पर है और ये इससे आगे कुछ नहीं है, तो उसके आगे हम होंगे। जहां कोई नहीं पहुंचा वहां हमारे देश को हमें पहुंचाना है।
पंतप्रधान कार्यालय हे सत्तेचं केंद्र न राहता संपूर्ण सरकारच्या कार्यासाठी ऊर्जा केंद्र बदलाचं वाहक ठरावं असाच आमचा प्रयत्न सुरुवातीपासून होता आणि आजही आहे. पंतप्रधान कार्यालय हे मोदी कार्यालय असू नये तर जनतेचं कार्यालय असावं असा आमचा प्रयत्न आहे, असंही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे.
मेरे लिए पीएमओ सत्ता केंद्र बने, पीएमओ शक्ति केंद्र बने, ये न मेरी इच्छा है न मेरा वो रास्ता है। हमने इसको एक कैटलिक एजेंट के रूप में ही डेवलप करने की कोशिश की है। वो कैटलिक एजेंट के यहां से ऊर्जा प्रसारित होती रहे, यहां से नई नई चेतना प्रसारित होती रहे, जो पूरे तंत्र के अंदर एक प्रकार से विद्युत की तरह नई चमक दे, नई रोशनी दे, नई सामर्थ्य दे। और मेरी कोशिश रही है कि पीएमओ ये सेवा का अधिष्ठान होना चाहिए, पीएमओ ये पीपल्स पीएमओ होना चाहिए, ये मोदी पीएमओ नहीं हो सकता।
कुठलंही काम करताना 140 कोटी लोकांचं हित डोळ्यांसमोर ठेवून पंतप्रधान कार्यालयामध्ये निर्णय घेतला जातो, असं ते म्हणाले. म्हणूनच आपल्या कार्यालयामध्ये वेळेचं काहीही बंधन असणार नाही, असं त्यांनी सांगितलं. पंतप्रधान कार्यालय हे सेवेचं अधिष्ठान असावं अशा वृत्तीनं काम करावं, अशी सूचनाही त्यांनी सर्व कर्मचाऱ्यांना केली.